हॅलो, नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर पुन्हा आज ब्लॉग करते आणि आजच्या ब्लॉगमध्ये बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. सो आजचा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू नक्की करा. सो जसं की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आमचा एक बिझनेस आहे GS Paithani studio नावाचा, आणि ज्यामध्ये आम्ही पैठणीपासून लहान मुलांचे किंवा मेन्स, लेडीज असे सगळ्यांचे ड्रेसेस, कॉम्बो ड्रेसेस, आउटफिट्स असे सगळ्या गोष्टी भरपूर साऱ्या बनवत असतो. तर आज बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे आम्ही बाकी सगळे ड्रेस आजपर्यंत बनवलेत, पण खूप दिवसांनी आज पहिल्यांदा आम्हाला पैठणी लेहेंगे स्वतःला बनवायची ऑर्डर आली आहे. म्हणजे ह्या आधी जे ऑर्डर येत होते ते असे की रेडीमेड वगैरे लेहेंगे मिळत होते, तर रेडीमेडच लोकं घ्यायचे. पण ह्या टायमाला अशी ऑर्डर आली आहे की आम्ही स्वतः बनवून देणार आहे कस्टमरला लेहेंगे. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक कस्टमाइज डिझाईन आणि पॅटर्न चॉईस केला आहे आणि त्याप्रमाणे तर एक लेहंगा जो मी बनवला आहे तो मी आता वर ठेवला आहे. तो जेव्हा येईल ना मी तुम्हाला दाखवेन तो लेहंगा. पण दुसरा जो लेहंगा आहे तो पैठणी साडीपासून बनवायचा आहे. तर साडी मी तुम्हाला दाखवते. ही बघा, अशा प्रकारची साडी आहे आणि या साडीचा लेहंगा बनवायचा आहे. म्हणजे याच्या बॉर्डरला ना खूप मोठी अशी बॉर्डर आहे, याला तुम्ही बघू शकता किती मोठी आहे, एवढी मोठी बॉर्डर आहे आणि त्याच्यावरती पोपट आणि झाडाची फांदी वगैरे अशी डिझाईन आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडीला अशी सेम डिझाईन आहे आणि याचा लेहंगा बनवायचा आहे. तर अर्धं माझं जे स्टार्टिंगचं काम होतं ते सगळं झालेलं आहे आणि आता फायनल कामाला मी सुरुवात करणार आहे, फायनल लेहंगा मेकिंगला. तर मी ते व्हिडिओमध्ये थोडंसं घेते, तुम्ही पण बघा की मी कशा प्रकारे हा लेहंगा होणार आहे आणि बनवून तयार होणार आहे. सो पूर्ण व्हिडिओ त्यासाठी नक्की बघत राहा.
तर हे बघा, आता मी या लेहंग्याचे ना प्लेट्स टाकून कंप्लीट करून घेतलेलं आहे. आणि घेर व्यवस्थित ॲडजस्ट केल्यानंतर प्लेट्स टाकल्यानंतर हा काहीसा असा दिसतोय, छान दिसतोय एकदम. तरी पण गोल भरपूर आलाय त्याला घेरा. आणि ह्याच्या आतमध्ये ना can can पण अटॅच केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित घेर आला आहे. Can can वगैरे लावून हा असा लेहंगा आपला तयार आहे. आणि आता ह्याला मी कमरेची पट्टी अटॅच करून पूर्ण कंप्लीट करून घेते. साईड फिनिशिंग पण बाकी आहे. हे सगळं केल्यानंतर दोन्ही लेहंग्यांचा प्रॉपर लुक मी तुम्हाला कंप्लीट झाल्यावर दाखवणारच आहे. पण हे आता प्लेटिंग मारल्यावरती असं दिसतं. तर इथे आम्ही लेहंगा तयार करून घेतला, तर कमरेला पण पट्टी अटॅच केली आहे त्याला नाडीसाठी. आणि इथे आहे ना बेटर फिनिशिंगसाठी मला ओव्हरलॉक करायचं आहे. आणि आता ओव्हरलॉक करायला माळ्यावरती मशीन आहे, तर माळ्यावर जाऊ शकत नाही, कारण की भरपूर गरम होतं पत्रा असल्यामुळे. तर त्यामुळे मग मी हे काम आता ठेवून दिलं की मी संध्याकाळी करेन. दुसरा पण लेहंगा आहे, त्याला पण ओव्हरलॉकचं फायनल फिनिशिंग बाकी आहे. तर हे दोन्ही कामं माझे संध्याकाळी होऊन जाईल आणि हे दोन्ही लेहंगे संध्याकाळी फायनल रेडी होऊन जातील. आणि याचे जे ब्लाऊज आहे ते ऑलरेडी कस्टमरकडे स्टिच करायला पाठवून दिलेले आहेत. त्याच्यामुळे आता बघूया, हे रेडी झाल्यावरती मी तुम्हाला फायनल लुक तर दाखवणारच आहे. तर हे तर काम आता माझं झालेलं आहे आणि आता आमचं जेवण वगैरे पण बनवून झालं. आणि आता म्हटलं की dmartला जायचं होतं, तर आता आम्ही चाललो आहे dmartला, थोडंसं सामान घ्यायचं आहे, तर त्यासाठी. तर आता आम्ही जाऊन येतो dmartला आणि त्यानंतर बघूया.
प्रिय ग्राहक नमस्कार, dmart में आपका स्वागत है.
इकडे काय घ्यायचं आहे? आता आहे ना आम्ही आलो dmartला जाऊन आणि एक हे ज्यूसचा कॉम्बो ना मला एक मस्त भेटला. म्हणजे 4 फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये, पायनॅपल, स्ट्रॉबेरी आणि मँगो आणि ऑरेंज, असे 4 फ्लेवर एकाच ह्याच्यामध्ये, एकच पॅक आहे कॉम्बो ज्याच्यामध्ये 4 फ्लेवर आहेत. मला तर हे बेस्ट वाटतं, कारण की वेगवेगळे टेस्ट घेता येतात. म्हणजे एकच आणलं तर मग तेच सारखं सारखं पिया कंटाळा येतो, चेंज करता येतो ह्याच्यामध्ये. म्हणून हा पॅक खूप मला एक वाटतं खूप मस्तच आहे. आणि याची प्राईज आहे ना 250 रुपीजला हे पूर्ण भेटलेलं आहे ऑफर प्राईजमध्ये. 250 रुपयाला 4 पॅक आहे. तर तुम्हाला पण जर असं घ्यायचं असेल तर DMartमध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. खूप छान आहे कॉम्बो हा. तुम्हाला आवडत असेल ज्यूस पियायला तर तुम्ही घेऊ शकता. गरमीसाठी खूप युजफुल आहे हे आता. आणि आता घेतलेलं आहे जेवायला आणि आज जेवायला मेन्यू आहे छोले आणि पुरी. छोल्याची भाजी आणि पुरी मस्तपैकी आता मी जेवून घेते. आता माझे लेहंगे तर झालेत कंप्लीट, फक्त ओव्हरलॉक बाकी आहे. आणि ते मम्मीने आणले बाजारातून जाऊन भाजी. तर भाजी गवार मोडता मोडता माझं इथे बघा थोडंसं थंड थंड असं माझं काम चालू आहे इकडे. तर हे बघा इथे हे व्हाईट आणि पिंक दोन्ही लेहंगे रेडी आहेत. हा तो दुसरा लेहंगा आहे व्हाईटवाला जो मी तुम्हाला म्हटलं होतं. आणि ह्या दोन्ही लेहंग्याला साईडची जी शिलाई आहे ना तिथे पण मी आता हे असं व्यवस्थित ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे. म्हणजे पूर्ण फिनिशिंग दिलेली आहे यांना, कारण की कुठूनच खराब होण्याचे चान्सेस नाही आहे. जर आपण व्यवस्थित जर केअर घेऊन वापरला तर हा जास्त काळापर्यंत छान असा टिकू शकतो. आता हे उलटे आहेत, मी तुम्हाला टर्न करून दाखवते फुल लुक कसा आहे त्यांचा. तर हे बघा लेहंगा फुल कंप्लीट झाल्यानंतर असा दिसतो. पूर्ण याला 3.5 मीटरचा फ्लेअर आलेला आहे आणि साईडने असं नाडीसाठी हे केलेलं आहे व्यवस्थित. आणि हा असा लेहंगा तयार झाला. आणि हा जसं मी तुम्हाला म्हटलं की हा तर साडीचा लेहंगा आहे, त्याच्यामुळे हा जो पॅटर्न आहे तो जसाच्या तसा म्हणजे सेम एकच कलरमध्ये हा पॅटर्न आलेला आहे. आणि याच्यावरती ब्लू कलरचा दुपट्टा कस्टमरनी चॉईस केला होता. तर ते सगळी त्यांचीच चॉईस असते की कोणतं काय कलर कॉन्ट्रास्ट करायचा आहे, कसं कॉम्बिनेशन हवं आहे, तर त्याप्रमाणे. तर हा तर लेहंगा साडीच्या हिशोबाने जशी साडी आहे तसाच झाला आहे. याच्या आतमध्ये जास्त लेयर्स पण नाही आहेत. हा आहे वरचा मेन साडीचा लेअर, त्याच्यानंतर एकच अस्तरचा लेअर आहे आणि याच्यामध्ये प्रॉपर कॉटन अस्तर यूज केला आहे. कोणतंही म्हणजे असं निघणारं किंवा क्रेप असं हलक्या क्वालिटीचं अस्तर नाही यूज केलं, प्रॉपर कॉटन अस्तर आहे. आणि त्याच्यामध्ये हा कॅनकॅन आहे आणि कॅनकॅनच्या म्हणजे ते अस्तरवरती कॅनकॅन लावले तर त्याला कव्हर करायला दुसरी एक अस्तरची पट्टी लावली. बस एवढेच दोनच लेअर याच्यामध्ये आहेत. आणि असा हा लेहंगा.
आणि दुसरा लेहंगा जो मी तुम्हाला म्हटलं होतं, तर हा फुल्ली कस्टमाइज लेहंगा आहे. म्हणजे हा पूर्णपणे कस्टमरनी वेगळा असा पॅटर्न हे केलेला, चॉईस केला आणि त्याप्रमाणे आम्ही बनवला आहे. तर हा बघा, हा अशा प्रकारचा आहे. तर कस्टमरला व्हाईट आणि पिंक कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन हवं होतं, तर व्हाईट आणि पिंक कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनसाठी ते प्लेन किंवा व्हाईट बुट्टी फॅब्रिक असं यूज केलेलं आहे. आणि याला खाली बॉर्डर जी आहे ती पिंक कलरची पैठणी फॅब्रिकची बॉर्डर यूज केलेली आहे. पैठणीचं फॅब्रिक लावलेलं आहे आणि त्याला खाली अशी मुनिया बॉर्डर पण लावलेली आहे. जी त्या साडीला आहे सेम तीच बॉर्डर ह्याला लावली आहे खाली. आणि त्यांची अशी डिमांड होती की त्यांना सध्या खूप ट्रेंडिंगवर आहे ही अशी लेस. लेस हल्ली खूप म्हणजे पैठणी साड्यांपासून ते दुपट्ट्यांपर्यंत प्रत्येकाला लावून असते, तर ती लेस त्यांना लावून हवी होती, तर ती लेस पण लावलेली आहे. आणि अशा प्रकारचा हा फुल्ली कस्टमाइज पैठणी लेहंगा आहे, जो अशा प्रकारे तयार झालेला आहे. हा पण लेहंगा खूप सुंदर दिसतो आणि सेम ह्याला पण तेवढाच 3-3.5 मीटरचा फ्लेअर आहे आणि खूप जास्त घेर पण आहे त्याला आणि विअर केल्यावर पण एकदम छानच दिसेल तो. तर जसे रेडीमेड भेटतात त्यापेक्षा पण वेगळी ह्याची क्वालिटी आहे. रेडीमेडची क्वालिटी थोडी वेगळी येते, ह्याची क्वालिटी त्यापेक्षा खूप जास्त हेवी येते. तर ह्याचा डिटेल इन्फॉर्मेशन व्हिडिओ ना मी आपल्या GS Paithani स्टुडिओच्या यूट्यूब चॅनलवरती पण अपलोड करणार आहे. म्हणजे अजून याचा एक दुपट्टा आहे, त्याचा थोडासा इश्यू झाला होता, तर तो एक्सचेंज केला आहे, तर दुसरा दुपट्टा येणार आहे. तर दुसरा दुपट्टा आल्यानंतर मी उद्या किंवा परवा याचा एक व्हिडिओ करेन यूट्यूबला, तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि तो मी केल्यानंतर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नक्की देईन, तुम्ही बघू शकता. किंवा GS Paithani studio जसं यूट्यूबला सर्च मारलं तरी आमचं चॅनल येईल, तिथे चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. सो अशा प्रकारचे आपले लेहंगा, 2 लेहंगा बनवलेले आहेत आणि फर्स्ट टाईम लेहंगा मी बनवले, म्हणजे आधी कधीच आम्ही लेहंगा नव्हते बनवले होते. मुलींचे स्कर्ट टॉप, लहान मुलांचे ड्रेस, मेन्सचे ड्रेसेस सगळं केलं होतं, पण लेडीजचं पहिल्यांदा बनवलं आहे कलेक्शन. तर कॅनकॅनमुळे लेहंगे इतके फुललेत आणि इतके जाडजूड झालेत ना की घडी करायला पण खूप प्रॉब्लेम होतो आहे. आणि मी म्हटलं की एकदाच जेव्हा पॅक करणार तेव्हाच व्यवस्थित घडी करायचे, त्याच्यामुळे आता मी असेच अलगद ठेवून दिले तिथे. असं पण जागा शॉर्टेज आहे तर माळ्यावर आणून असेच त्यांना ठेवून दिलं आहे. आणि नंतर मी म्हटलं की हे करेन, त्याला व्यवस्थित फोल्ड करून मग ते पार्सल पाठवता येईल.
तर तुम्हाला हे लेहंगे जे मी आज बनवले आहेत तर ते कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काहीतरी वेगळं आजच्या व्लॉगमध्ये आलेलं आहे, तर तुम्हाला लेहंगे आवडले असतील का नाही ते मला नक्की सांगा. आणि तुम्हाला पण जर विकत घ्यायचे असतील तर GS Paithani स्टुडिओच्या पेजला भेट देऊन तुम्हाला सगळी माहिती तिथे मिळेल, तर तुम्ही स्वतः पण विकत घेऊ शकता लग्नासाठी वगैरे. तर दुपारी आम्ही बाहेर गेलेलो, त्याच्यामुळे दुपारच्या जेवणाला फक्त पुरी भाजी होती आणि आत्ताच्या जेवणाला मम्मीने बनवले मस्तपैकी आमरस, त्याच्यासोबत पुरी आणि भाजी. मस्त असं आमरस पुरीचा बेत आहे आज. आणि आंब्याचा सीझन चालू आहे, तर आमरस पुरी नाही खाल्ली तर काय केलं. मस्तपैकी आता जेवायला आम्ही बसलो आहे आणि असं टेस्टी जेवण मला खूप आवडतं. आता मी मस्त जेवते. तर आजच्या दिवसात तसं माझं बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि ही ऑर्डर पण लेहंग्यांची अर्जंट होती, म्हणजे अगदी 6-7 दिवसाच्या टाईम स्पॅनवरती कस्टमरने ऑर्डर दिली होती आणि त्यांचा वेडिंग फंक्शनला त्यांना लेहंगे दोन्ही पण हवेत. तर आम्ही 2 दिवसापूर्वी त्याचं सगळं मटेरियल आलं. काल सकाळी मम्मीने सगळं कटिंग वगैरे करून घेतलं, त्यानंतर मी स्टिचिंगला सुरुवात केली आणि काल आणि आजच्या दिवसा म्हणजे टोटल 2 दिवस जास्तीत जास्त लागले. 2 दिवसात 2 लेहंगे कम्प्लिटली रेडी केले आहेत. ब्लाऊज फक्त अनस्टिच येतो लेहंग्यावरती, तर ब्लाऊज कस्टमरकडे आम्ही ऑलरेडी पाठवून दिले आधीच की थोडा वेळ भेटेल त्यांना पण स्टिच करून घ्यायला, तर त्यासाठी ते आधीच पाठवलेत आणि लेहंगे आमच्याकडे होते. तर 2 दिवसात एवढे लेहंगे शिवणं म्हणजे पण खूप हार्डवर्क लागतं त्यासाठी. तर ते आता रेडी झालेलं आहे, त्याच्यामुळे आता मी रिलॅक्स आहे, कारण की मेन ऑर्डर होती, अर्जंट होती, तर ही कंप्लीट झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज थोडासा ब्लॉग पण झाला बऱ्याच दिवसांनी, तर छान वाटते. तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये छान छान गोष्टी घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.